नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
ऑर्चिड पब्लिक स्कूल काटोल येथे लर्निंग स्पर्धा संपन्न. शैक्षणिक स्पर्धेच्या तयारीत विद्यार्थ्यांना भविष्यात येणाऱ्या अडचणींचा अनुभव येऊ नये यासाठी ऑर्चिड पब्लिक स्कूल काटोल येथे लर्निंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्ञानाची चाचणी घेता आली. यावेळी पालक आणि शिक्षकगणांनी उपस्थित राहून स्पर्धेच्या आयोजनाचे कौतुक केले. शिक्षकगणांनी विद्यार्थ्यांच्या सहभागाबद्दल समाधान व्यक्त केले आणि अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो असे मत व्यक्त केले.
नमस्कार मॅडम, स्वागत आहे.
Thank you so much.
या ऑर्गनायझेबद्दल जे ऑर्चिड पब्लिक स्कूलने जे ऑर्गनाईज केलेलं आहे ही एक्झाम, काय सांगू शकाल याबद्दल?
मी असं म्हणेल की अबॅकस सारखा जो कोर्स आहे ऑर्चिड पब्लिक स्कूल आपल्या शाळेमध्ये चालवत आहे, खरोखरच एक कौतुकास्पद बाब आहे. कारण प्रायव्हेट ठिकाणी पोरांना हा कोर्स करवणे त्यापेक्षा प्रत्येक शाळांमध्ये जर हा कोर्स आला तर अगदी सर्वसाधारण घरचा मुलगा हा कोर्स करू शकतो. कारण अबॅकस केल्याने त्या मुलाचं कॉन्सन्ट्रेशन, त्याचं ऑब्झर्वेशन, इमॅजिनेशन स्किल जे आहे तर हे या ठिकाणी डेव्हलप होते. मुलांना भविष्यात येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांना ते पुढे जाऊ शकतात. आणि अशी संधी जर शाळांनी मुलांना दिली तर कमीत कमी चार्जेस मध्ये मुलं शिकू शकतात, एक प्लॅटफॉर्म त्या मुलांना मिळू शकतं. इतकंच नव्हे तर ऑर्चिड पब्लिक स्कूलची एक विद्यार्थिनी इंटरनॅशनलच्या दुबई कॉम्पिटिशनला पण ती रँकर राहिलेली आहे. तर तुम्ही विचार करू शकता की एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर एखाद्या विद्यार्थिनीने आपलं नाव मिळविणे. लावण्या निखाडे म्हणून विद्यार्थिनी आहे. आपल्या काटोल शहरामध्ये समजा अथर्व सरोदे आणि एक बोंडेचा मुलगा आहे की जो इंटरनॅशनल लेवलमध्ये जिथे मुलांना 6 मिनिटात 200 गणित करायचे होते. तर या अशा स्पर्धा परीक्षा जर मुलांना मिळाल्या तर डेफिनेटली ते स्वतःला सिद्ध करू शकतात. मला असं वाटतं की प्रत्येक पॅरेंट्सनी, प्रत्येक शाळांनी हा चान्स मुलांना द्यायला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही असं वाटतं. कारण हे एक चांगलं एज्युकेशन आहे, ते त्या मुलांपर्यंत पोहोचायला पाहिजे.
विद्यार्थ्यांकडून याबद्दल कसा सराव केला जातो आणि कुठले एक्सपर्ट यामध्ये सहभागी राहतात?
जो पेपर असतो, जो मुलांना 8 मिनिटात 200 गणित करायचे असतात, तर एक विद्यार्थी त्या 8 मिनिटासाठी कमीत कमी 2 महिन्यापासून प्रॅक्टिस करतो. कारण 8 मिनिटात 200 गणित सोडवणं इतकं साधं नसतं, तर त्यासाठी तो सराव करतो. त्यामागे त्याच्या पालकांचे, त्याच्या शिक्षकांचे खूप काही प्रयत्न असतात. आणि कसं असतं की पहिल्या दिवशी त्या मुलाचे जे काही प्रश्न झालेले असतील, हळूहळू जर तो प्रॅक्टिस करतो आणि इतकंही करून जर एखादा मुलगा हरला तरीही तो त्यातून काहीतरी शिकतो, हे महत्वाचं आहे. कारण केवळ जिंकणं महत्वाचं नसतं, सर्वच मुलांना ट्रॉफ्या मिळत नाही, पण मुलांची लढत ही जरी ट्रॉफीसाठी असली पण भविष्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी त्यांना त्याचा खूप फायदा होतो. सर्वात महत्वाचं म्हणजे आमचे मुलं टाइम मॅनेजमेंट शिकतात, वेळेची बचत करणे, कमीत कमी वेळेत क्वेश्चन सॉल्व्ह करणे, हे स्किल त्यांना या ठिकाणी मिळतं.
धन्यवाद मॅडम, आपण दिलेल्या माहितीबद्दल.
Thank you so much.
काय सांगू शकाल?
ही कॉम्पिटिशन मुलांसाठी खूपच गरजेची आहे.
जर मॅथमॅटिक्स हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि मॅथमॅटिक्स मध्ये तत्पर होणं आणि विदिन सेकंद मध्ये, आता मी पाहिलं, पोरं आपल्या इमॅजिनेशन नुसार पटापट अँसर सोडवत होती. आणि कोणत्याही आता प्रत्येक एक्झाम्सला चाळणी लागलेली आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षा द्या आणि ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तुम्हाला वेळ फार कमी राहते आणि आन्सर तुम्हाला पटापट लिहावं लागते. त्याकरिता या अशी जर पूर्वतयारी आपली ब्रेन डेव्हलप झालं तर ते समोरच्या कॉम्पिटिशन मध्ये त्याला अतिशय फायद्याचं राहणार आहे.
तर या किती वयोगटामध्ये कॉम्पिटिशन आहे विद्यार्थ्यांची?
ही झोनल कॉम्पिटिशन, याचं एज तर मला माहित नाही, कारण त्याचा मी पहिल्यांदाच या प्रोग्राम मध्ये आलेला आहे. पण हे सगळे अंडर 14 एजचे आहे मुलं, अंडर 14, अंडर 12 एजचे विद्यार्थी आहे. आतापासून जर अशी तयारी झाली त्यांची तर त्यांच्या जीवनात खूप फायद्याचं आहे.
या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आली. ही सेव्हन्थ लेवल झोनल कॉम्पिटिशन होती आणि या कॉम्पिटिशनच्या मागचा उद्देश असा होता की मुलांच्या मॅथमॅटिकल स्किल ज्या आहेत त्या डेव्हलप व्हाव्या, त्यांची अनालिटिकल जी अबिलिटी आहे ती क्षमता वाढावी. या सगळ्या दृष्टीने ही जी कॉम्पिटिशन होती ती मुलांना खूप हेल्पफुल असणार आहे. या सगळ्या कोर्सेस मधनं मुलं मॅथमॅटिकल अबिलिटी डेव्हलप करू शकतात, पण यासोबत त्यांच्यामध्ये प्रामुख्याने जे चेंजेस होतात त्यात त्यांची अॅक्युरेसी वाढते, डिसिजन मेकिंग पॉवर वाढतो, कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्न कसे सॉल्व्ह करता येतील ह्याबद्दलच्या मुलांच्या जे कॅपॅसिटी आहे ती डेव्हलप होण्यासाठी सुरुवात होते. त्यामुळे मला असं वाटतं की हा खूप चांगला प्रोग्राम आहे. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांसाठी अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज मध्ये मुलांना पार्टिसिपेट करून जर घेतलं.
तर फ्युचरमध्ये विद्यार्थ्यांना याचा कोणत्या प्रकारे फायदा होणार आहे?
नक्की फ्युचरमध्ये या सगळ्या कॉम्पिटिशनचा मुलांना असा फायदा होणार आहे किंवा या सगळ्या कार्यक्रमाचा असा फायदा होणार आहे की ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पुढे मुलांना द्यायच्या आहेत त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची जी तयारी आहे ती तयारी अशा सगळ्या कॉम्पिटिशन्स मधून होत असते. त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये बरेच प्रश्न असे असतात जे कमी वेळात सोडवायचे असतात, तर ती जी क्षमता आहे ती मुलांची या सगळ्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून डेव्हलप होते.
धन्यवाद सर, आपण दिले.
Thank you.